मित्रांनो, येत्या पंधरा तारखेला आपल्याला साठी एक खूप महत्वाची निवडणूक आलेली आहे आणि ही निवडणूक महत्वाची काय आहे मी तुम्हाला सांगतो. इथे बऱ्याच लोकांना असं वाटतं की नगरपालिकेची, महानगरपालिकेची, नगरसेवकाची निवडणूक काय महत्वाची नसते, फक्त खासदारकीची आणि आमदारकीची निवडणूक महत्वाची असते. पण त्या सगळ्यांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या भागामध्ये जो विकास होणार आहे, आपल्या गल्लीमध्ये जो विकास होणार आहे, आपल्या वॉर्डामध्ये जो विकास होणार आहे आणि आपल्या शहरामध्ये जो विकास होणार आहे तो ठरतो महानगरपालिकेमध्ये, तो ठरतो महानगरपालिकेमध्ये. आणि म्हणून आपल्याला सर्वांना ही महत्वाची जबाबदारी पार पाडायची आहे की जर आपल्याला आपल्याला गावाचा, आपल्या वॉर्डाचा, आपल्या गल्लीचा आणि आपल्या शहराचा विकास करायचा असेल तर आपल्याला आपल्या हक्काचे आणि आपल्याला आपल्या कामाचे नगरसेवक कोणत्याही परिस्थितीत निवडून हे महानगरपालिकेमध्ये पाठवणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो.